आक्रोश मराठी न्यूज, जनसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ. TET परीक्षेत मोठा गैरप्रकार, कॉलेज केंद्रावर विद्यार्थिनींना नियमबाह्यरित्या प्रवेश नाकारल्याचा आरोप, चौकशीची मागणी. सातारा. TET परीक्षेदरम्यान सातारा येथील कॉलेज या केंद्रावर विद्यार्थिनींना नियमबाह्यरित्या परीक्षा नाकारल्याचा गंभीर प्रकार समोर आला असून या संदर्भात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय तसेच पोलीस अधीक्षक सातारा यांच्याकडे औपचारिक तक्रार दाखल करण्यात आली आहे. या घटनांमुळे परीक्षेच्या पारदर्शकतेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तक्रारीनुसार संबंधित दिवशी वेळेत परीक्षा केंद्रावर पोहोचूनही अनेक विद्यार्थिनींना परीक्षागृहात प्रवेश नाकारण्यात आला. आश्चर्य म्हणजे तितक्याच वेळेत आलेल्या काही विद्यार्थिनींना मात्र प्रवेश देण्यात आला, ज्यामुळे प्रामाणिकतेचा व समान वागणुकीचा भंग झाल्याचे स्पष्ट दिसून येते. या सर्व घटनेला केंद्रातील पर्यवेक्षकांचे दुर्लक्ष कारणीभूत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणाची माहिती स्वतः विद्यार्थिनींनी दिली असून बहुजन मुक्ती पार्टीचे महाबळेश्वर तालुका अध्यक्ष श्री भालेराव यांनी सखोल चौकशीची मागणी करत परीक्षा केंद्रातील संपूर्ण CCTV footage जतन करून तपासण्याचे आवाहन केले आहे. जबाबदार ठरतील अशा कर्मचारी किंवा अधिकाऱ्यांवर, ज्यात जोशी नावाच्या व्यक्तीचा विशेष उल्लेख आहे, कठोर कारवाई करावी, अशीही त्यांची मागणी आहे. तसेच संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. या अनियमिततेमुळे अनेक विद्यार्थिनींचे भविष्य धोक्यात येऊ शकते, म्हणून वेळेत येऊनही ज्यांना प्रवेश नाकारला गेला त्यांच्यासाठी विशेष पुनर्परीक्षा घेण्याची मागणीही करण्यात आली आहे. भविष्यात अशा घटना घडू नयेत म्हणून सर्व परीक्षा केंद्रांवर अधिक काटेकोर नियम लागू करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तक्रार प्रशासनाकडे पोहोचली असून कारवाईची सर्वांची नजर अधिकाऱ्यांच्या पुढील पावलांकडे लागली आहे. आक्रोश मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी मोहन खुडे.
ठीक आहे, ठीक आहे.
रडू नका हो.
रडून.
2च मिनिटं लेट झाले होते ना, दोन अडीच पण नव्हते वाजले, यांनी का अगोदर बंद केलं?
आली, माझी आई आली आहे. तुमचा नंबर गेटवरती दिलाय त्यांनी.
सर, मला 2च मिनिटं लेट झालं.